नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीन खरेदीला अखेर 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. परंतु 31 जानेवारीपर्यंत उरलेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं जाणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण सुरुवातीपासून सोयाबीनची खरेदीची गती ही अगदीच धीमी आहे. त्यामुळंच आत्तापर्यंत केवळ उद्दिष्टाच्या 30%पर्यंतच खरेदी पूर्ण झाल्याचं दिसून येत आहे. मग आता 31 जानेवारीपर्यंत उरलेलं 70% उद्दिष्ट पूर्ण केलं जाईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी केलेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी होईल का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यात आजही बारदाना नेमका किती दिवसांमध्ये पोहोचेल हे खरेदी केंद्रांना सांगण्यात आलेलं नाही आहे. आता सरकारने स्पष्ट केलं की उद्या किंवा परवा आम्ही खरेदी केंद्रांना बारदाना पुरवू आणि त्यानंतर खरेदी सुरळीत सुरू होईल. म्हणजेच 15 जानेवारीला जरी बारदाना पोहोचला तरी उरलेल्या 16 दिवसांमध्ये खरेदी किती होईल हे निश्चित सांगता येत नाहीये. राज्यात सोयाबीन खरेदीची मुदत ही 12 जानेवारीपर्यंत होती, परंतु सरकारनं 12 जानेवारीपर्यंत कुठल्याही मुदतवाढीचं माहिती दिली नव्हती किंवा पत्रक काढलं नव्हतं. त्यामुळं 13 जानेवारीला म्हणजे आज राज्यामध्ये सोयाबीनची खरेदी ठप्प होती. पण सोयाबीनची खरेदी खरं तर आजच ठप्प नव्हती, तर गेल्या 8 ते 15 दिवसांपासून बहुतेक खरेदी केंद्रांवर खरेदी बंदच होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे बारदाण्याची टंचाई. अनेक खरेदी केंद्रांकडे बारदाना नव्हता आणि नाफेड जुन्या बारदाण्यामध्ये सोयाबीन घ्यायला तयार नव्हतं. त्यामुळं खरेदी केंद्रांना इच्छा नसूनही खरेदी बंद ठेवावी लागली होती. राज्यात बारदाण्याची टंचाई निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्याच्या वाट्याला जो बारदाना येणार होता तो इतरत्र वळवण्यात आला होता. त्यामुळं राज्याला कमी बारदाना मिळाला आणि त्यातल्या त्या जूट कमिशननं बारदाण्याचे भाव वाढवले होते आणि नाफेड जो काही रेट देत होता तो कमी होता. त्यामुळं नेमकं या दरातली तफावत कोण भरून काढणार हा खरा मुद्दा होता. आता सरकारनं बारदाना पुरवठ्यासाठी टेंडर काढल्याची माहिती आहे आणि पुढच्या 2-3 दिवसांमध्ये बारदाना पुरवठा केला जाईल असं देखील सांगितलं जात आहे. आता जर सरकारनं खरंच उद्या किंवा परवा बारदाना दिला तरच खरेदी वेगानं सुरू होईल, पण जर सरकारनं आणखीन उशीर केला तर या मुदतवाढीचा काही तेवढा फायदा होणार नाही असं खरेदी केंद्रांनी स्पष्ट केलं आहे. आता एकूणच जर आपण आढावा घेतला तर राज्यात जवळपास 7,49,000 शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे आणि त्यापैकी जवळपास 2,10,000 शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करून झालं आहे. म्हणजेच आजही 5.25 लाख शेतकरी सोयाबीन खरेदीची वाट पाहत आहेत. शेतकरी सोयाबीन खरेदीसाठी आपला माल घरामध्ये ठेवून आहेत, म्हणजेच नाफेडच्या खरेदीची वाट पाहत आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे खुल्या बाजारात आजही सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा 900 ते 1000 रुपयांना कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नाफेडला सोयाबीन द्यायचं आहे, परंतु नाफेडची खरेदी म्हणजेच सोयाबीनची हमीभावानं खरेदी ही सुरुवातीपासून खूपच धीम्या गतीनं सुरू आहे. आता अशी अपेक्षा व्यक्त करूयात की जी काही मुदतवाढ दिली त्या मुदतवाढीमध्ये जास्तीत जास्त सोयाबीन खरेदी केलं जाईल आणि आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जे काही आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं सगळं सोयाबीन हमीभावानं खरेदी करू, सगळ्या शेतकऱ्यांचं तर सोडा, परंतु किमान ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली त्यांचं तरी सोयाबीन सरकारनं आता घ्यावं अशी माफक अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. पण आता तुम्हाला काय वाटतं, दिलेल्या मुदतवाढीमध्ये किमान ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली त्यांचं तरी सोयाबीन खरेदी केलं जाईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.